गाय म्हशीचो, गाय म्हशीचो, माझं तुला तुझं तुला दैवाचो दैवाचो, गोटो भरला गाय म्हशीचो, गाय म्हशीचो.
झुला आणि तारुण्य याचे नाते जीवाभावाचे. लहान वयात शेतात गेलेल्या आईबापांची वाट पाहत मुले झुल्यावर बसायची. लग्नाची वय झालेली मोठी बहीण आपल्या धाकट्या भावंडांना मांडीवर बसून झुला घेत घेत गाणी म्हणवून दाखवीत. तिच्या या बालझुला वयातच तिची लग्नगाठ बांधली जायची. मग सुरू व्हायचा एक नवा प्रवास.
तान लाडू भूक लाडू, तान लाडू भूक लाडू, बांधले शेल्या पदरी, बांधले शेल्या पदरी, चाल केली नगरी काय गिरजे तीरी, चाल केली नगरी काय गिरजे तीरी. गिरजे तिरीच्या बाजारा, गिरजे तिरीच्या बाजारा, आम्हा लागली गराज, आम्हा लागली गराज कशा शिशयाची, आम्हा लागली गराज कशा शिशयाची. एक मानू कशा शिशा, एक मानू कशा शिशा, दोन मानू इंगाळे, दोन मानू इंगाळे, गणेश देवाचे शाळे दिवा घडईला, गणेश देवाचे शाळे दिवा घडईला. घडप्यानी घडाईला, घडप्यानी घडाईला, वतयानी वतईला, चितयानी चितईला, दोन गे ताटीचो, पाच गे वातीचो, सोबित इनीचो दिवा घडाईला, सोबित इनीचो दिवा घडाईला. थैसून दिवा चाली गेला, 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 थैसून दिवा चाली गेला.